नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आजचे मानवतेतील कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण कर बऱ्याच दिवसापासून बरेच शेतकरी मित्र हे चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो आज पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आपल्याकडे भाव आलेले आहेत बघा महेश खाजगी बाजार सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती बघा कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येते आज रेंटच कापूस थोडासा लो क्वालिटी कापूस सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटलने गेलेला आहे तसेच पुढील पावती मानवत येते सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती मानवत येते सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वोच्च दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती मानोत येते सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पाच रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे तसेच पुढील पावती आहे मानोत येते सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे